ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग तिसरा. जो संसाराचा दास होतो ना, तो सदैव अतृप्त असतो, अशांत असतो, पराधीन असतो, अस्थिर असतो आणि दुर्बलही असतो. प्रपंच कधीही तुम्हाला तुमचं सामर्थ्य वाढवू देत नाही, तृप्ती देत नाही, शांतता देत नाही, समाधान देत नाही. संसार हा सतत विपरीत गोष्टीमध्ये गुरफटवून टाकतो. आपली अवस्था अभिमन्यूसारखी होते. चक्रव्यूहात सापडला रे सापडला की सारखा फेऱ्यात चालत राहतो, बाहेर पडता येतच नाही. पण संसार प्रपंचामधून जो बाहेर पडतो, म्हणजेच आसक्तीतून मोहातून जो बाहेर पडतो, तो खात्रीपूर्वक तृप्त होतो, स्वाधीन होतो, सुस्थिर होतो, प्रबळ होतो, शांत होतो, समाधानी होतो. हा आजपर्यंतचा असंख्य लोकांचा अनुभव आहे. म्हणून संतांनी सतत संसार प्रपंचाच्या आसक्तीवर हल्ला चढवलेला आहे. संसाराची निंदा जी केलेली आहे, स्त्रियांची निंदा जी केलेली आहे, त्याचं खरं कारण हे आहे, स्त्रियांना संसारप्रिय, पुरुषांना संसारामध्ये अडकवून ठेवण्याचं काम त्या सतत करीत असतात. तो त्यांचा स्वभावधर्म आहे, निसर्गधर्म आहे आणि म्हणून त्यांच्यापासून आपल्याला अलिप्त व्हायचं आहे, म्हणजेच वासनेपासून अलिप्त व्हायचं आहे. यांच्याकरता नानाविध तऱ्हेनं संतांनी या विपरीत गोष्टींवर टीकेचे प्रहार केलेले आहेत. सर्व संतांचं एक मत आहे. एकनाथांचा एक मोठा प्रमाण अभंग आहे. एकनाथ महाराज म्हणतात, मागे बहुतासी सांगितले संती. आजवर अनेक संतांनी हेच सांगितलंय का, वाया हे फजिती संसार तो. संसार म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपल्या आयुष्याची फजितीच असते. वाभाडे निघतात, आपल्यात असणाऱ्या दुर्बल शक्ती त्या प्रकट होतात. संसार तुमची फजितीच करत असतो. समर्थांनी तर असं म्हटलंय, संसार संगे सुख झाले ऐसे ऐकिले ना देखिले.
संसार करायला जाऊन माणसाला सुख मिळालं, समाधान मिळालं, आनंद मिळाला असं ऐकलंही नाही आणि बघितलंही नाही. हे अशक्यच आहे. अंधाचे सांगाती मिळालेसे अंध, सुख आणि बोध काय तेथे. संसार प्रपंचाची गर्दी म्हणजे आंधळ्यांची माळ आहे. तो संसार करतो म्हणून हा करतो, हा करतो म्हणून तो करतो, तो करतो म्हणून तो करतो. आंधळ्यांची माळ लागलेलीच आहे. अशा या लोकांना सुख आणि बोध या दोन्ही गोष्टींची प्राप्ती कधीही होत नाही. एका जनार्दनी जाऊ नको वाया, संसार माया लटिकी ते. एकनाथ महाराज म्हणतायत की बाबा रे, आयुष्य वाया घालवू नकोस, एवढं तरी तू कर. संसार प्रपंचाच्या नादानं एवढा दुर्मिळ असणारा, बहुमोल असणारा, श्रेष्ठ असणारा मनुष्य देह तुला प्राप्त झालाय, तो वाया घालवू नको. तुझ्या चरित्राची गाथा वाचायची झाली ती जर 2-3 वाक्यात सांगता आली, अमके अमके सद्गृहस्थ जन्माला आले आणि एक दिवस मरून गेले, या 2 वाक्यापलीकडे जर तुमच्या चरित्रात काही सांगण्यासारखं नसेल तर आयुष्य वाया घालवलं, जन्म वाया घालवला, फुकट गेला. काहीतरी विशेष तुम्हाला सांगता आलं पाहिजे. होय, मी या जीवनामध्ये जे जे अदृश्य, जे जे श्रेष्ठ, जे जे अविनाशी, जे शाश्वत ते पाहण्याचा, शोधण्याचा प्रयत्न केला आणि संतांच्या संगतीनं, संतांच्या कृपेनं, सद्गुरूंच्या कृपेनं मला ते मिळालं. मी धन्य झालो, मी कृतार्थ झालो. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन, सद्गुरू चरण उपासिता. स्वामी मुद्दाम आपल्याला सांगताहेत आकाशात हात उंच करून की मी कृतार्थतेचं जीवन जगलो. आणि कृतार्थ या शब्दामध्ये अर्थ असा आहे की पुन्हा आता या मनुष्य जन्माला यायची सुद्धा इच्छा राहिली नाही. मी त्या परमात्म्याशी एकरूप होऊन गेलो. मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर जे जे मिळवणं शक्य होतं ते ते, किंबहुना जे सर्वश्रेष्ठ होतं ते ते मी मिळवलं. आता मला इथे ओढ राहिली नाही, आसक्ती राहिली नाही. पुन्हा जन्माला यायचं काही मला कारणच नाही. असे उद्गार काढता आले तर जीवनाची सफलता तुम्हाला प्राप्त झाली असं म्हणायचं. असं करण्याकरता काय करावं लागतं? उत्तर साधारणपणे असं दिलं जातं की परमार्थ करावा. आणि बरेच लोक सांगतात सुद्धा की आम्ही परमार्थ करतो. मघाशी मी म्हटल्याप्रमाणे परमार्थ करता म्हणजे काय करता? काही नाही, देवाला जातो, प्रदक्षिणा घालतो, पूजा अर्चा करतो, ग्रंथ वाचतो, पाठांतर करतो, नामस्मरण करतो, भजन करतो, ध्यानधारणा करतो.
पण या सगळ्या करण्याचं जे फलित आहे ते तुम्हाला मिळालं का? वेगळ्या शब्दामध्ये विचारायचं आहे, भगवंत भेटला का? परमेश्वर दिसला का? परमेश्वराला ओळखलत का? नाही. निदान जीवनातला असणारा वेगळेपणा तो तरी अनुभवलात का? याचंही उत्तर नाही असेल तर आम्ही आयुष्यभर परमार्थाचं नाटक करीत आलो असा त्याचा अर्थ होतो. आपण करतो आहोत तो परमार्थ करतो आहोत, अध्यात्म करतो आहोत की आणखी काही करतो आहोत, याचासुद्धा माणसं अंतर्मुख होऊन विचार करत नाहीत. आंधळ्यांची माळ जशी लागते ना, तसा प्रकार आहे परमार्थामध्ये. परमार्थ ही हा करतो म्हणून तो, तो करतो म्हणून तो. लोक अध्यात्माच्या नावाखाली मनाला येईल ते करत राहतात, मग जे प्राप्त व्हायला पाहिजे ते मिळत नाही. असो, आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.